कुस्ती आणि मैदानी कुस्ती ह्याच्यात थोडाफार फरक पडतो.
बरोबर.
दमाखसाचं टेक्निक, मारण्याचं टेक्निक याच्यामध्ये यंदा शिदनाळेनं पराक्रम केला. तिथं सिकंदर पैलवानला त्यानं गुणांवरती पराभूत केलं. दादा शेळकेनं किरण भगतला सातारा अधिवेशनाला पराभूत केलं आणि उत्तर भारत गाजवणारा हा दादा शेळके या सीजनला सगळ्यात जास्त कुणाच्या कुस्त्या पडतात तर या दोघांचीच कुस्ती पडती.
हो,
आता पण बारामतीला त्यांची कुस्ती अर्धा पाऊण तास झाली सुटली, आज पुन्हा इथं लागते. परवा मोशीमध्ये
भगतला भगतला कितव्या फेरीत यांनी पाडला? पहिल्या.
पहिल्या फेरीमध्ये किरण भगतला खऱ्या अर्थानं पराभूत केलं दादा शेळकेनं, काळी चड्डी परिधान केलेला.
भगतला बाहेर काढला.
आणि हा शुभम बाप्पू शिदनाळे हिंदू गर्जना स्पर्धा झाली सागर दादा, आणि त्यानंतर दादानं शुभम शिदनाळेला दोन तीन वेळा पराभूत केलं. त्या पराभवाचं उट्ट परवा दिवशी मोशीला या पोरानं बॅक थ्रो मारला आणि त्याच्यावर पराभूत केलं. त्याच्या दुसऱ्या दिवशी नागाच्या कुमट्याला त्या दादा शेळकेनं अरे बाप रे बाप
ओ हो,
एकेरी पटकाला
जे एस गायकवाड पाटील यांच्या मनाला आनंद वाटून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी एक हजाराचं बक्षीस आणि दादा शेळके किस्सा मारतोय.
ईसा ओरे
अबा ब ब ब ब ब ब वाहेगुरु वाहेगुरु दादा शेळके, काका पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा, बेंबळ्याचा पोरगा विजय झालेला आहे.
ए, विजयी.
फिफ्टी फिफ्टी. हा
फिटले का पैसे?
शाबास, ओपन टू फिनिश. हा.